बघा, नमस्कार मित्रांनो, बघा आमच्या गावाकडचं संध्याकाळचं वातावरण कसं आहे, मस्त आहे एकदम. हे बघा आमची आजी काय करते. आजी काय करते का तो?
अगं तुला काय सांगावा, काय कर अगं वारं सुटलंय.
हा ओले वार आहे काय?
मग काय चुलीला सरपण नाही का होय?
सरपण का?
मग सरपण तोडते.
ले वार सुटले वाटतं.
डोकं उठत डोकं सरपणाने वारे
चुलीला सरपण लागत असन
चुलीला चुलीला मला वाटतं
काय?
महिन्याशी चुलच नाही पेटवा
हा
करू नाही इतका कंटाळा आलाय
हा मग सरपण नसन लागत,
चुली. मग त्याच्यामुळेच म्हणलं ना कापायची मिशन एक दे आम्हाला.
पेट्रोल ना. हा हा
हो. पेट्रोल तर पेटतच नाही म्हणा महिनाभर आमची चुला
त्या मशनीत लगेच कापत असन,
तर
पण तिला पेट्रोल लागत असन.
पेट्रोल आणताय शंभर रुपयाचं.
दुसऱ्या कशावर नसन ना चालत पेट्रोल.
नाही नाही नाही, त्या पाण्यावर चलतं होय.
हा
पाण्यावर काय चलतं दादा? तू सांग बरं आता एक बार पप्पाला चाकू दिला ना तसंच एक बार म्हणा मिशन दे म्हणा आम्हाला सरपण कापायची.
हा सांगते. हा हा पुण्याला लय भारी भेटत असन
अगं पुण्याला ना काय सांगाव तुला, लय चाकू भारी
चाकू मसन.
चाकू मिसळ सर की असं कापते टाक. अहो तू एक बार सांगच आता
हा सांगते फोन आल्यावर.
पप्पाला काय म्हणजे.
हा मग लाकडं कापायची एक मशीन लावून द्या.
हा ही आम्हाला काय आता जमाना धंदाच नाही ना, सरपंच चढवायचा जमाना.
पुराडले जड असन पण
हो
शिजनात गॅस आणायचा आपल्याला लसूण गॅस.
अगं गॅस आहे पण भरून कोणी आणायचा?
हा
तर झाला बाराशे रुपयाला.
शिटीने जमत, आपल्याला नाही जमत.
अगं रोज पैसे येते, आपल्याला नजर पडतोय का?
हा आपल्याला वर्षात एक रुपया नजर पडेल.
काय करायचं रुपयाचं? रुपयाचं काय फुटायला येतं का चार?
हा
मग काय म्हणजे मी सरपण आणतोय ना तर मी कुठं ना
हा मग कुऱ्हाडीन बळच तोडायचं.
हा काकी पप्पानी बसून दिली तर बरं होईल.
हा
सांग
सांगते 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 की.
अहो
तेव्हा का मित्रांनो, आमच्या गायांचं कसं आता खुराक पाणी झालंय, मस्त खातात.
बघ ना त्यांना खायला तुला.
कुठे ठेवली काय खुराक पाणी झालं काय?
हा
लय मस्त झाल्यात.
मग
पाणी प्यायला का?
पाणी पाजले यार
कुठे खातात ना?
मग काय तर.
हा
आता ही चूल पेटवायची नाही.
हा
झालाय.
हो का मित्रांनो, आमचं घर बी किती मस्त आहे. हो का मित्रांनो, आमचं घर किती भारी आहे. हो गायांचं खुराक पण झालं, आता मजात खातात त्या. कुठे खातात काय? हा बघा कशा टम फुगल्यात, कुठी खातात बघा मित्रांनो. हम्म संध्याकाळचं वातावरण लय गावाकडचं भारी आहे, हवा आणि ती लय सुटती. सिटीत असलं वातावरण ना संपन.
वातावरण आहे ग, इथलं ये ना तू.
हा लय झाड हालत लका लका.
हा बघ बघ आता जरा माझ्याकडून गाड्या बा झाड हालत लाका लाका.
हा
हा मग दिसत होत ना साडी वार
लय वार आहे.
सरपणच नाही का नाही मला
तुझ्याला काय
कुठं नाही बरं सांग.
चर केस कापतीन मग तिथं.
होय शंभर रुपयाचा आणि तर कापू लागते
हा हा मग इतका कुठला
नाही नाही ग दोडा.
चर केस कापतो.
मग काय
झाड लय आता ही हालत वा हिरवीगार झालीत.
अगं झाडं उठतंय.
हा
पाऊस गेला
पाऊस गेला काय?
काय तर
औंधा पिकड आहेत काय मग?
काय नाही उडीत नाही मुडीत नाही काय नाही
हा
लय उडत आता पावसाला वळव. पाऊस काढायच्या टायमाला तर लय तेल लांब.
गायले खाऊन फुगल्या टम.
हा मग गायाला आता हिरवळ त्याच्यावर
कुठे खाली खायला ठेवली का?
गायावर हा कुठे गेली ना
हा
गायला कुठे पोट भरतंय काय नाही ना बरं.
खुराक पाणी खाल्लंय,
हा खुराक पाणी पाणी सगळं करावं लागतंय.
पाणी प्यायल्या, घास खाल्ला का? घास खाल्ला का त्यांनी?
मग काय केलं तर घास खाल्ला
गिनी गवात बी खाल्ला असन.
गिनी गावात कुठीत घातलं का
हा हा न शेंड तर खाल्लं असतं ना पण.
शेड खाल्लं.
तो का मित्रांनो, आमचं गिनी गावात कसं आहे,
हा,
हिरवगार आहे बघा मित्रांनो. बघा असं असतं ग गुनी गिनी गावात. ह्याला कुस बी असती पण लय वाढत, त्याला पाणी टायमा टायमा द्यायला लागतं. बघा किती मोठं झालं उसावणी. बघा महाग फुटायला लागलंय, ही तोडाय चालू आहे आता. रोज उली उली तोडायला लागतं खेड्यात. आज पाणी दिलंय, चिकुल बी झालाय, तर तोडायला लागतं.
गिनी गावात तर लय हिरवगार आहे.
अगं बाई, त्याला हिऱ्या टाकते हिऱ्या.
हिऱ्या वय
मग काय, हिऱ्याशिवाय हिरे नाही ना गिन्नी गव्हात.
हिरा आणि हिरवागार होत असन.
हिऱ्याने काळ झार उतरत, त्याला पाणी देतोय आपा.
टायमा टायमाला पाणी द्यायला लागत असन,
पाणी हिऱ्या टाकावं लागतो.
नाही तर मुळ्या जळत असते.
बाग मग वाळून जाईल ते.
हा
वाळून गेल्यावर काय उपयोग आहे का?
नाही ना,
मग
मस्तच वातावरण चाललंय गावाकडचं. काय
लय वातावरण आहे, ह्या वातावरणावर थोडस आहे.
सिटीत इतक्या हवा आणि ती कुठली दवा?
त्यांना काय कळत आहे, वार आहे का गाव गावाकडे? होय.
सिटीतल्या बायांना सरपण ना सरपण
त्यांना काय सरपाट आहे? येस,
सरपण आऊत
येसच आहे.
आऊत लय भारी, पण सरपण फोडायला.
आणि ती त्याला आवताच दिंड म्हणते, दिंड दिंड.
हा काय दिंड
हा, आवताच दिंड ही
ह्याच्या फोडायला भारी असन, पण
खालून लाकूडच लागतंय.
नाही तर कुऱ्हाडी होत असन,
कुऱ्हाड मुंड ती म्हणून सांग सांग तेवढं पप्पाला ध्यान करून.
घासाय लागत असन कुऱ्हाड बी. हा कुऱ्हाड घासाय बी लागत असन.
की सड्या कोणा आणली शिक कधी होती का
हा हा हा
सड्या कोणा पडून आणली.
आणि करून का
शंभर रुपये दिले.
आणि तेव्हा आणली आणि करून. हा ह्यो का मित्रांनो, बघा बघा गावाकडचं संध्याकाळचं वातावरण कसं आहे ती कमेंट मध्ये बी सांगा आणि सबस्क्राईब बी करा व्हिडिओ आवडल्यास.
हा.
पूर्ण चॅनल पहा. चला मित्रांनो, बाय.